हाय, हॅलो, नमस्कार, मी पूजा. स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ थोडासा युनिक आहे. आज मी तुमच्याशी माझं jwellery collection शेअर करणार आहे, प्लस आपली ज्वेलरी आपण कशी ऑर्गनाईज करू शकतो याच्या काही थोड्याशा tips सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबही करा.
तर हा orgniser मी मागवला होता meeshoवरून. तर ह्याची खूप बेस्ट क्वालिटी आहे आणि बघू शकता इयरिंग पूर्ण इथे व्यवस्थित ठेवल्यात. जर आपल्याला अचानक बाहेर जायचं असेल तर आपण व्यवस्थित सर्व साहित्य घेऊ शकतो. अशा प्रकारे सर्व ठेवलं आहे. तर ह्याच्यामध्ये 36 कंपार्टमेंट दिलेले आहेत. तर सगळ्यात आधी मी ऑक्साईड ज्वेलरीपासून स्टार्ट करते. इथे माझ्याकडे काही इयरिंग्स आहेत ऑक्साईडचे, तर हे बघू शकता, असे पण आहेत. असे आहेत. हे ऑक्साईडच्या रिंग आहेत, फिंगर रिंग्स. एक नेक पीस आहे ऑक्साईडचा, नेक पीसवरचं सेटवरचं हे कानातलं आहे. हे असे आहेत. याच्यात छोटे छोटे आहेत डेली यूजसाठी. हे डेली यूजसाठी वापरते मी. असे काहीसे आहेत. हे झुमके आहेत, हे खूप सुंदर वाटतात घातल्यानंतर, कोणत्याही ड्रेसवर मॅच होऊन जातात. तसंच इथे मी रिंग आहे, काही रिंग आहेत. हे ब्रॅसलेट आहेत, हे ब्रॅसलेट दाखव, हे ब्रॅसलेट आहेत. याच्या आतमध्ये डायमंड आहेत.
इथे एक्स्ट्राचे ठेवलेत. इथे साडी पिन्स, निरी पिन, साडी पिन. अचानक जर तयारी करून कुठे जायचं असेल तर आपल्याला जास्त शोधावं लागणार नाही सामान, असं सर्व सेट. अगेन इथे कानातले आहेत. हे झुमके माझे खूप फेवरेट आहेत. हे कोणत्याही साडीवर खूप छान उठून दिसतात. हे ग्रीनमध्ये आहेत. हे दोन झुमके मला खूप आवडतात. इथे गोल्डन कलरचे झुमके आहेत, हे खूप सुंदर वाटतात. हे रेड कलरमध्ये आहे. हे पाहू शकता, व्हाईट आणि नेव्ही ब्लूमध्ये. हे डायमंडचे आहेत व्हाईटमध्ये. हे मोती आहेत साईडून, हेही छान वाटतात. हे बघू शकता, बेबी पिंक आहे कलर. तसंच इथे छोटे छोटे डेली यूजसाठी जे आहेत ते आहेत. आता ते काही मी दाखवत नाही कारण ते खूप छोटे छोटे आहेत अशा पद्धतीचे, जे मी डेली यूज करते. मला आवडतात असे छोटे छोटे पण. अगेन इथे रेनबो कलरमध्ये आहेत झुमके, जे कोणत्याही साडीवर कोणत्याही ड्रेसवरती मॅच होऊन जातात. हेही खूप सुंदर आहेत इयरिंग्स. असे रिंग्स आहेत, हे गोल्डन आहेत, हे सिल्वरमध्ये आहेत. इथे हेवीमधले झुमके आहेत. हे पाहू शकता, मोराची डिझाईन याच्यावरती, मोत्याची कुडी आहे. इथे रेड कलरचा डायमंड आहे, इथे व्हाईट डायमंड आहेत बाजूने. हे सुंदर आहे. इथे काही साडी पिन ठेवलेत मी.
तसंच इथे मी नथी ठेवल्यात, या ऑक्साईडमध्ये आहेत. ही नथ आहे ऑक्साईडमध्ये आणि नोज पिन आहेत ऑक्साईडमध्ये. इथे बघू शकता, ही एक नथ आहे, ही एक आहे छोट्यामध्ये, याच्यामध्ये सुद्धा आहेत. त्याही इझिली भेटाव्या म्हणून मी याच्यामध्येच ठेवून दिल्यात. तर या सर्व गोष्टी मी या orgniser मध्ये सेट केल्यात, जेणेकरून बाहेर अचानक जावं लागलं तर त्या इझिली भेटाव्या वस्तू आपल्याला, जे हवं ते मॅच करू शकतो आपण. हे अशा प्रकारे सर्व ठेवलं आहे. तर हा orgniser आपण ट्रॅव्हल्समध्ये पण इझिली आपण कॅरी करू शकतो. तर नेक्स्ट हा एक orgniser आहे, ज्यामध्ये मी काही नेक पीस ठेवलेत, जेणेकरून नेक पीस खराब होऊ नयेत म्हणून मी याच्यामध्ये ठेवून दिलेत. हे मोत्याचे आहेत, तन्मणी, याच्यावरचे इयरिंग्स आहेत, पीस आहे मोत्याचा. अगेन हे डायमंडचं सिम्पल. इथे काही ठुशी आहेत माझ्याकडे, काठपदर साडीवरती वगैरे वेअर करण्यासाठी. हे पाहू शकता, खूप सुंदर आहे. इथे हे दोन ठुशी आहेत याच्यामध्ये. हा एक नेक पीस आहे. हे बाजूबंद आहेत. हा सुद्धा बघू शकता किती सुंदर नेक पीस आहे. हे काढून इथे पण ठेवू शकतो आपण.
जर आपण वेगवेगळी ज्वेलरी वेगवेगळ्या याच्यामध्ये ठेवली आणि व्यवस्थित कवर करून ठेवली तर काही होत नाही. तर वर्षानुवर्ष आपली ज्वेलरी आहे तशी राहते, खराब होत नाही. जर असा orgniser नसेल तर अशा बॉक्समध्येही आपण नेक पीसेस ठेवू शकतो, पण कवर करून ठेवायचे जेणेकरून ते खराब होणार नाहीत. हा चोकर आहे, हे चोकरवरचे इयरिंग्स आहेत. इथे एक नेक पीस आहे, त्याच्यावरचे इयरिंग्स. तर अशा बॉक्समध्येही आपण ठेवू शकतो ज्वेलरी, नेक पीसेस. नेक्स्ट आहे बँगल्स. तर मी काहीशा अशा प्रकारे ठेवलेत बँगल्स, जेणेकरून इझी पडतं. जर आपल्याला कोणते हवे असतील मॅचिंग तर आपण घेऊ शकतो. प्लस ते व्यवस्थित राहणार, फुटणार नाहीत. तर अशा पद्धतीचंही आपण orgniser घेऊ शकतो किंवा घरीही आपण तयार करू शकतो अशा orgniser. हे बघू शकता. या हिरव्या बांगड्या आहेत माझ्याकडे, ह्या मोत्याच्या आहेत, या गोल्डनमध्ये आहेत, या व्हाईट डायमंडमध्ये आहेत, ह्याही अगेन गोल्डन, गोल्डन, पिंक आहेत, स्काय ब्ल्यू. जर अशा प्रकारे आपण आपल्या बांगड्या बँगल्स व्यवस्थित ठेवतोय तर त्या फुटणारही नाहीत आणि व्यवस्थित राहतील. सो अशा आपण ऑर्गनाईज करू शकतो. तर नेक्स्ट आहे ऑक्साईडमधले नेक पीसेस, मंगलसूत्र. तर हे असं एक माझ्याकडे आहे लॉंगमध्ये मंगळसूत्र. हे प्लेन साडीवर खूप छान वाटतं. तसंच हे असंही आहे. मध्ये ऑक्साईड ज्वेलरीची खूप क्रेज होती तेव्हा मीही घेतलं होतं. खणाच्या साडीवरती, प्लेन साडीवरती वेअर करायला ते खूप छान वाटत होतं. अगेन हा एक नेक पीस आहे ऑक्साईडमध्ये, वन पीस किंवा प्लेन साडीवर खूप उठून दिसतो. हा एक आहे नेक पीस.
तर इथे मला एक टिप शेअर करायची आहे की जे ऑक्साईड ज्वेलरी असते ती आपण अशी कापसामध्ये ठेवायची, जेणेकरून ती अजिबात खराब होत नाही, त्याचा कलर जात नाही. जर अशा आपण कापसामध्ये कॉटनमध्ये जर ठेवतोय आपण ज्वेलरी तर तिला जंग वगैरे लागत नाही, कलर जात नाही, आहे तशी ज्वेलरी राहते व्यवस्थित. त्यामुळे ही ट्रिक तुम्ही ना करून बघा, तुमची ऑक्साईड ज्वेलरी कधीच खराब नाही होणार. नेक्स्ट, हा खूप सुंदर वाटतो, पिंक ग्रीन डायमंड आहे त्याच्यामध्ये, खूप उठून दिसतो आणि सुंदर वाटतो हा नेक पीस, आहे तसा आहे. त्यामुळे तुम्हीही ही
सो माझं jwellery collection तुम्हाला कसं वाटलं, प्लस मी ऑर्गनाईज केलेली ज्वेलरी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल, माझं jwellery collection तुम्हाला जर आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबही करा, कारण मी असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की घेऊन येईन. सो असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलशी कनेक्ट राहा. पुन्हा भेटू उद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.